पण आपण एकदम निवांत चढू, भरपूर गर्दी आहे. आणि मी कुठं काम करतो ते तुम्हाला समजलंच असेल. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलोय नवीन ब्लॉगमध्ये. आणि ब्लॉग आहे माझा, मी नऊ वर्षातून चाललोय मुंबईला ड्युटीला, बंदोबस्तला. तर आईने घेतलं तिकडं बुटा बिटा पुशीत आणि बायको बसले मला जेवायला दिलाय एकदम. आणि चुटकी येते, तू पप्पूच्या जोडीला येते येते मग तिथं थंडी दाखवशील. तर आता इथले आपण निघू. आता वाजल्यात आठ, आपल्याला आठ एक्केचाळीसची ट्रेन पकडायची आहे. तर मुंबईला ड्युटीला चाललाय. पॉईंट तुम्हाला डायरेक्ट सांगत नाही, सिक्रेट ठेवतो, तिथं जाऊन तुम्हाला मी दाखवतो. आणि एक गोष्ट अशी पण सांगायची आहे का वाशिंदला पण आपल्याला मध्ये एक स्टॉप घ्यायचे, तिथे कबड्डीचे मॅचेस चालू आहेत, तिथं पण एक व्हिजिट द्यायची आहे. तर आता भेटू पहिल्यांदा वाशिंद कबड्डी मैदानामध्ये व्हिजिटिंगला. जसं तुम्हाला बोललो होतो तसं मी आता स्टेजवर आलो. आता काय एकटाच आहे, कामावर जायचे, त्याला म्हणून जोडीला कोणी घेऊन आलो नाही.
या ठिकाणी उपस्थित आहेत. नक्कीच मागाठणे संघ तीस गुणांवरती खेळतोय, तर सारबाळ संघ हा एकोणीस गुणांवरती खेळतोय. मागाठणे तीस, सारबाळ एकोणावीस.
विनोद उर्फ कपाल्या.
मी आदरणीय सन्माननीय श्रीरामांचा दुपट्टा या ठिकाणी.
पण तुम्ही मला इथं आमंत्रित केलं त्याबद्दल धन्यवाद. आता मला आठ एक्केचाळीसची ट्रेन पकडायची आहे, कामावर जायचे पहिल्यांदा, या कामानंतर आपण करू. So bye bye. आहे चाललो आठ एक्केचाळीसच्या ट्रेनला.
Forty-one minute fast local for Chhatrapati Shivaji Maharaj Terminus.
चला, नुकताच आता Washim स्टेशनला पोहोचलो.
This local will halt at all stations up to Kalyan onwards.
आपल्या गाडीचे अनाउन्समेंट पण झालेले. ticket काढू पहिल्यांदा, कुठला तिकीट काढणार आहे सांगत नाही, आपण जरा सिक्रेट ठेवतो, तुम्हाला डायरेक्ट point दाखवेन.
It will halt at Dombivli, Diva, Thane, Mulund, Ghatkopar, Kurla, Dadar, Byculla stations.
तर तिकीट काढू आणि निघून जाऊ. चला, काकाही शूटिंग नाही करून दिली, समजा ओळखत होते ते आपल्याला, पण ते ऑन ड्युटी बसलं त्याच्यामुळे शूटिंग नाही करून दिली त्यांनी. आता आपण जाऊया, कुठल्या डब्यात बसू, मागच्या पुढच्या बघूया, कोणतरी ओळखीचा भेटेल त्या जोडीला बसूया. ड्युटीला जाता जाता आमच्या गावातली गँग पण भेटले. गँग चालले पंढरपूरला. पंढर कुठं रे पंढरपूरला ना? तर आता भेटू डायरेक्ट. मी जातो ड्युटीला, यांना जाते पंढरपूरला. चल संजय.
सभी स्थानकों पर रुकेगी.
चला, आपली आसनगावची राणी आता आलेले, बरोबर.
Dombivli, Diva, Thane, Mulund, Ghatkopar, Kurla, Dadar, Byculla station पर रुकेगी.
किती वाजता आले? आठ अडतीसला आले. पहिल्यांदा असे झाले का बाबा दहा वर्षात थोडीशी, नऊ वर्षात थोडीशी तरी प्रगती आहे का बाबा गाडी लवकर आले, नाही तर कधी पण लवकर आलो का गाडी लेटच, आणि लेट आलो तर गाडी निघून गेलेली असायची.
Local is arriving shortly on platform number two is eight hour forty-one minute fast local for Chhatrapati Shivaji Maharaj Terminus. This local will halt at all stations up to Kalyan onwards.
आता आपण बसू आसनगावच्या राणी आणि नीट निघून जाऊ
It will halt at Dombivli, Diva, Thane, Mulund, Ghatkopar, Kurla, Dadar, Byculla station.
मुंबईला.
I two.
तर मित्रांनो नुकताच पोचलो आता दादर स्टेशनला. तुम्हाला मुंबई सांगून दादरला उतरलो आणि दादरला आता सेंट्रल रेल्वेपासून आता जाणार वेस्टर्न रेल्वेला, मग जाणार बांद्र्याला. तर बघू आता पुढचा प्रवास. वेस्टर्न लाईन डायरेक्ट पकडायची आपल्याला, सेंट्रल सोडून द्यायची. गर्दी बघा, नऊ वर्षातून नऊ वर्षातून फेरी मारले इकडे. पण असो, गर्दी भरपूर आहे, करू आपण ऍडजस्ट. फास्ट गाडी पकडायला लागेल. तर भेटू आता वेस्टर्न लाईनला डायरेक्ट. बसाला नाही घेतला, बसाला नाही भेटला तर चालेल, पण आपण एकदम निवांत चढू. भरपूर गर्दी आहे. चला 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 चलो. आता जाऊन अंधेरीला उतरू डायरेक्ट. नुकताच आता अंधेरी स्टेशनला आपण उतरलो. आता के वेस्ट साईडला चाललोय. एक एक सिक्रेट सांगत जातो कसं काय. अंधेरी आपला दादरला उतरलो त्यावेळेला सांगितलं तुम्हाला की मी वेस्टर्न लाईनला जाणार आहे. आणि आता वेस्टर्न लाईनला अंधेरीला उतरलो, आता के ईस्ट म्हणून जाणार आहे. जस्ट हायवे आता क्रॉस केला आणि समोरच बोलतात बी एम सी ऑफिस आहे कुठेतरी के ईस्टला. तर मी चाललोय आता बी एम सी ऑफिसला. ओके, तर बघूया पुढं. आता पहिल्यांदा जाऊ आता ऑफिसला, जाऊन मस्टरला सही मारायला लागेल. पॉईंट कुठला आहे काय माहीत नाही, अचानक बंदोबस्त दिलाय. बी एम सीची गाडी तर दिसली, बघूया. हम्म हम्म हे चढाव दिसतोय. जा बाई.
Okay, bye superstar superstar.
तर आपल्याला माझा सहकारी भेटला दयानंद केरे. आता त्याला मी सोडला. आता समजा कुठे रे, कोण येतो? जाधव कोण येतो? अशोक जाधव इथं का? विभाग कार्यालय इथं भेटलेला आपल्याला दया किडे. तो आग्रावरून आला होता ना, मी याला पिशे पांढरापूरवरनं. त्याला इथली धुरा आपण सांभाळायची आहे आपल्याला. मास्टरला नुकतीच सही मारली आणि आता आपण आपला पहिल्यांदा वर्दी प्रदान करू, ड्रेस चेंज करून घेऊ आणि भेटू तुम्हाला. तर आपली आता वर्दी झालेली आहे चेंज आणि आपली ड्युटी झालेली आहे चालू. चालू म्हणजे आता ड्युटीला पाच मिनिटं आहेत. माझ्या मित्राला जरा पाच मिनिटं लवकर गेलेला तो.
पाच मिनटं आहेत चालू व्हायला. सो आता इथेच आपण ब्लॉगचा एंड करू. आणि मी कुठं काम करतो ते तुम्हाला समजलंच असेल. आणि मी आता ड्युटीला इथं नऊ वर्षातून आलो इकडे या साईडला. तर बघूया, पूर्ण रात्र जागायचे की जागून घरी गेल्यावर व्हिडिओ पण बनवायचे, ती एडिट करायचे, ते अपलोड करायचे. भरपूर टेन्शन आहे, पण I adjust करायचे तर करायचे. सो इथेच ब्लॉगला एंड करतो. Bye bye. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की बघत राहा.